हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज बघा सकाळी लवकर कामे उरकून घेतली. सकाळीच आपली कामे होतात म्हणा, पण कधी कधी होतो उशीर, कधी कधी लवकर उठावं लागतं, कधी कधी उशिरा उठावं लागतं, त्याप्रमाणे आपली कामे होत असतात. कधी कधी कंटाळा पण येतो कामाचा, त्यामुळेही उशीर होतो. पण आज एकदम सकाळी लवकरच माझी कामे झालेली आहेत घरातली आणि म्हटलं का चला आपण आता कामे झालीच आहेत तर लगेच आपल्या दुसऱ्या कामाकडे वळूया. म्हणजे कसं होतं का आपल्याला कंटाळा येत नाही. जर मध्ये ब्रेक घेतला, फोन हातामध्ये आला तर राहिलं आपलं काम तर बाजूलाच राहून जातं. मग आपण फोन बघण्यामध्येच अर्धा तास एक तास कुठे जातो तो कळतच नाही. त्यामुळे मी काय म्हटलं का चला आता आपली घरातली कामे सगळी झालेली आहेत तर लगेच आपण कटिंगकडे वळूया. तर कटिंग माझी बरीचशी करायची होती, त्यामुळे म्हटलं का चला आपण आज सकाळीच कटिंग करून घेऊया आणि मग बाकीचं जे काही काम असेल ते करूया. तर इथे जे ब्लाऊज आहेत ना, तर तेच मी बघत होती का कोणकोणते ब्लाऊज कटिंग करायचे आहेत आणि कोणकोणते पहिले द्यायचे आहेत किंवा नंतर द्यायचे आहेत, त्याप्रमाणे मग आपण कटिंगला घेऊया. तर हे जे ब्लाऊज आहेत ना ते 4 ब्लाऊज आहेत आणि चारही ब्लाऊज अस्तरचे आहेत. आणि ते जे ब्लाऊज आहेत ते आमच्या बाजूलाच म्हणजेच आमच्या बिल्डिंगमध्ये ज्या काकी राहतात त्यांच्या मुलीचे आहेत आणि त्या मुलीचं झालेलं आहे लग्न. आणि लग्नाच्या आधी तिने बरेचसे ब्लाऊज माझ्याकडेच शिवायची, म्हणजे बरेच ब्लाऊज तिने शिवून घेतलेले आहेत माझ्याकडून आणि तिचे लग्नाचे ब्लाऊज मी स्टिच केले होते. त्यामुळे तिला ती जरी सोलापूरला असली तरी ब्लाऊज शिवायचे असले का ती मग तिच्या मम्मीला सांगते का तू मम्मी इकडे ब्लाऊज पीस घे आणि शिवून मग घेऊन ये. मग त्यांना जायचं होतं सोलापूरला, मग त्यांनी हे ब्लाऊज पीस आणून शिवायला टाकले होते 8 दिवसापूर्वी. तर त्या म्हटल्या का तुम्ही एक 8 ते 10 दिवसामध्ये मला कंप्लीट करून द्या. तर म्हटलं का चालेल. तर हे जे 4 ब्लाऊज आहेत तर चारही ब्लाऊज अस्तरचे आहेत आणि त्याचे अस्तर वगैरे फॉल साड्या पण होत्या 4 तिच्या, तर साड्याही मी फॉल बिडिंग करून झालेल्या आहेत त्या. आणि हे ब्लाऊज जे आहेत ते स्टिच करायचे आहेत. तर 34 साईजचे ब्लाऊज आहेत आणि कटोरी ब्लाऊज आहेत सगळे. तर साड्यांवरचे ब्लाऊज नाही ते, जे आपले पीस असे मिळतात वेगवेगळ्या कलरचे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये मिळतात त्याच प्रकारचे आहेत, सिल्वर गोल्डन असे त्याच्यावर वर्क केलेलं आहे. तर असे बरेचसे खूप छान छान कलरचे ब्लाऊज पीस आहेत. तर हे आपण आता कटिंग करून घेऊया. तर मी इथे तेच बघत आहे का अस्तर कुठल्या कुठल्या ब्लाऊजांचे आहेत आणि कुठल्या कुठल्या ब्लाऊजांचे अस्तर आणावे लागणार आहे. तर ते सगळं कटिंग मी इथे काढून घेत होती. तर जे जे अस्तर होते ते ते अस्तर मी त्या त्या ब्लाऊज पिसांवर ठेवून घेतलेले आहेत. म्हणजे आपल्यालाही कळतं की या ब्लाऊज पिसांचे अस्तर आपल्याकडे आहेत आणि मग जे नाही आहेत त्याची कात्रणं मी काढून घेतलेली आहे तिथे.
आता हे बरेचसे अस्तर कसं असतं, ज्याप्रमाणे आपल्याकडे ब्लाऊज शिवायला येतात त्याप्रमाणेच मग मी कातरणं काढत असते आणि त्याप्रमाणे मग ताग्यातून आणते कटिंग करून, किंवा मग आमच्याकडे विमलचे पीस मिळतात 2x2मधले, विमलचे अस्तरचे पीस मिळतात, तर ते पीस आणते. तर कधी कधी काय होतं, आपलं ब्लाऊजचं माप हे मोठं असतं, म्हणजे जर 40, 44, 46 असं जर माप असेल तर विमलचं अस्तर आपल्याला पुरत नाही. स्लीव्ज मोठे असतील, 10चे, 11चे, कुणाकुणाचे 12चे स्लीव्ज असतात, मग त्यावेळेस विमलचं अस्तर हे 80 सेंटीमीटर असतं आणि ते कमी पडतं. मग त्यावेळेस मी काय करते, ताग्यातून अस्तर कापून आणते. म्हणजे जर आपल्याला 40चं माप शिवायचं असेल किंवा 44चं माप शिवायचं असेल, 42चं, तर मग आपण ताग्यातून जर अस्तर कापून आणलं तर बऱ्यापैकी व्यवस्थित, म्हणजे जेवढं आपल्याला अस्तर पाहिजे तेवढं आपल्याला कटिंग करून आणता येतं. आणि विमलचं जर अस्तर आपण वापरलं 40, 42ला, तर विमलच्या अस्तरामध्ये जर स्लीव्ज मोठे असतील तर त्याला आपल्याला जॉईंट लावायला लागतं. आणि विमलच्या अस्तरामध्ये जर 40चं माप तुम्ही शिवायचं म्हटलं तर ते अजिबात बसत नाही. तर जेव्हा तुम्ही विमलचे 2 अस्तर घ्याल ना, त्यावेळेस एक तुमचा ब्लाऊज 40, 42 किंवा 44 साईजचा पूर्ण शिवून होऊ शकतो. तर अस्तर मग आपले त्या अस्तरालाच 50 रुपये एक्स्ट्रा जातात. म्हणजे कसं होतं, जर आपण आमच्याकडे विमलचं 25 रुपयाला एक अस्तर आहे, तर आपण 2 अस्तर वापरले तर 50 रुपये जातात आपले. आणि जर आपण ताग्यातून कटिंग करून आणलं तर तिथे आपले 10 रुपये वाचू शकतात. म्हणून मग जर मोठ्या साईजचं माप असेल आणि स्लीव्ज मोठे असतील तर मी डायरेक्ट ताग्यातून अस्तर कट करून आणते, तर ते आपल्याला बऱ्यापैकी परवडतं. तर आता इथे माझे मी मेन अस्तर पहिले कटिंग करून घेतलेलं आहे आणि मग आता ते मेन अस्तर मेन फॅब्रिकवर ठेवणार आहे आणि त्याप्रमाणे कटिंग करून घेणार आहे. आता हे एकाच मापाचे ब्लाऊज असल्यामुळे मी एकावर एक अस्तर ठेवलेले आहेत आणि कटिंग करून घेतलेले आहेत. फक्त गळे कट केलेले नाही, कारण गळ्यांना आपल्याला वेगवेगळा शेप द्यायचा आहे. तर हे जे मी कटिंग केलेलं आहे ना, कटोरी ब्लाऊजची अस्तरची जी काही कटिंग केलेली आहे ती मी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेली आहे. तो त्याचा व्हिडिओ पूर्ण, तो कटोरी ब्लाऊजचाच पूर्ण व्हिडिओ आहे आणि अगदी साधी आणि सोपी पद्धत मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की आपल्या चॅनेलवर बघा. कालच मी तो व्हिडिओ अपलोड केला आहे, नक्की तुम्हाला तो व्हिडिओ आवडेल. खूप सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे आणि असे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत, जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा, तुम्हाला खूप माहिती मिळेल कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायची. आणि खूप छोट्या छोट्या टिप्स मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमार्फत देत असते. तर नक्की तुम्ही आपल्या चॅनेलला सपोर्ट करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबून ठेवा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे येऊ. तर इथे बघा, मी अस्तरचे पूर्ण अस्तर मेन फॅब्रिकवर ठेवून घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे चार आपले हे ब्लाऊज होते आणि चारही ब्लाऊज माझे कटिंग करून झालेले आहे. स्लीव्स याच्यामध्ये 6 इंचाची होती. तर खूप सुंदर असे हे ब्लाऊज तयार झालेले आहेत. स्टिचही करून मी घेणार आहे आजच्या आज. बघू, आज 3 ते 4 ब्लाऊज कटिंग करून, हे 4 ब्लाऊज तर माझे कटिंग करून झालेले आहेत आणि अजून बाकीचे काही कटिंगचे असतील तेही जर अस्तर असेल तर तेही मी कटिंग करून घेणार आहे आणि कटिंगच्या नंतर मग स्टिचिंगला बसणार आहे. तर आज जेवढे ब्लाऊज होतील स्टिच करून ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे का हे जे ब्लाऊज मी काल कटिंग केलेले होते ते कशा पद्धतीने शिवले आहेत किंवा त्याच्यावर कोणत्या प्रकारची डिझाईन केलेली आहे. तर त्या ब्लाऊजांची फिनिशिंग आणि फायनल लुक त्या ब्लाऊजांचं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तर त्यासाठी तुम्ही चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. तर चला, मी आता हे कटिंग करून घेते आणि आजच्या व्हिडिओमध्ये हे एवढंच. भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच आपल्या चॅनेलला सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ बघत चला. तर चला, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you.